नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, पालघरचा किस्सा, एक भयकथा. आजची कथा खूप इंटरेस्टिंग आहे. ही माझ्या वर्गमित्राकडून शाळेत शेवटच्या बाकावर बसून ऐकलेली कथा होती. तर ही कथा माझा मित्रच तुम्हाला सांगत आहे. नमस्कार, मी राहुल. माझे आजोबा भास्कर यांच्यासोबत घडलेला एक किस्सा तुमच्यासोबत शेअर करत आहे. आम्ही मूळचे पालघरचे. सुमारे चाळीस पन्नास वर्षापूर्वी पालघरला आमचा मासेमारी व लाकडाचा व्यवसाय होता. दिवस मासेमारी आणि रात्री लाकूड तोडून सकाळी विकायची असा जोडधंदा गावात भरपूर कुटुंबांचा लाकडाचा जोडधंदा होता. त्यामुळे रात्री जंगलात लाकडं तोडायला जाताना पुरुष मंडळी टोळक्या टोळक्याने जायची. त्या रात्री अमावस्या होती. थंडीचा महिना चालू होता. त्या दिवशी लाकडाची मोठी ऑर्डर आली होती. ऑर्डर दुसऱ्या दिवशी सकाळी पोचवायची होती. नेहमीप्रमाणे आजोबा जेवण करून रात्री लाकडं तोडायला निघाले. थंडी खूप होती म्हणून त्यांनी आपल्यासोबत घोंगडी घेतली. रात्री भूक लागेल त्यामुळे खाण्याची सोय म्हणून थोडे चणे सोबत घेतले. आजोबा त्यांच्या मित्रांना बोला बोलवायला गेले. सगळे मित्र काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. ते उद्या दुपारी येणार होते म्हणून आजोबांनी एकटंच जंगलात जायचं ठरवलं. आकाशात अमावस्येचं लख्ख चांदणं पडलं होतं. सगळीकडे नीरव शांतता होती. वाटेवर एक कुत्रं पण दिसत नव्हतं. सोबतीला एक हवेची एखादी येणारी झुळूकच. आजोबा तशा परिस्थितीत जंगलात शिरले. जंगलात थोडं आत गेल्यावर लाकडं मिळणार होती. त्यामुळे आजोबा जंगलाच्या आत आत जातच राहिले. रोजचं येणं जाणं असल्यामुळे वाट बऱ्यापैकी माहीत होती. जंगलाच्या थोडं आत गेल्यावर हवी तशी लाकडं मिळाली. तेवढ्यात त्यांचं लक्ष जरा दूर दिसणाऱ्या एका प्रकाशाकडे गेलं. तिथं काही लोकांची हालचाल दिसत होती. ते शेकोटी पेटवून काही काम करत होते. आजोबांना वाटलं आपल्याच गावचे लोक असतील, त्यांना पण सोबत घेऊ लाकडं तोडायला. ते अंधारात झुडपा झुडपातून वाट काढत त्या शेकोटीजवळ गेले. जसे ते त्या शेकोटीजवळ पोचले त्यांना कळून चुकलं की आपण आता मोठ्या अडचणीत येणार आहोत, कारण तिथे शेकोटीभोवती गावची माणसं नव्हती, तिथे तर बावडीची भूतं होती. आणि त्यांनी तिथे रात्री लाकूड तोडायला आलेल्या एका माणसाला मारून टाकलं होतं आणि त्याचं प्रेत जवळ ठेवून ती त्या प्रेताभोवती फेर धरून नाचत होती. पुढे काय घडलं हे सांगण्याआधी बावडीचं भूत हा काय प्रकार आहे ते सांगतो. बावडीचं भूत म्हणजे विहिरीत राहणारं भूत. हे फक्त रात्रीच विहिरीबाहेर पडतं, बाकी पूर्ण दिवस ते विहिरीतच बसून राहतं. त्याला सूर्यप्रकाश आणि लोखंडाचा स्पर्श अजिबात सहन होत नाही. हे नरभक्षी असतं अशी समजूत आहे. गावाकडची लोकं रात्रीच्या वेळेस विहिरीजवळ जाऊ नकोस असं म्हणतात ते बहुतेक या लोकांमुळेच. तर त्यांनी एका माणसाला मारून टाकलं होतं. त्याचं प्रेत शेकोटी जवळ थिजत पडलं होतं. ती बावडीची भूत त्या प्रेताभोवती नाचत होती. हे पाहून आजोबांची जा जामच तंतरली. ते परत मागे पळू शकत नव्हते, कारण त्यांना भूतांनी येताना पाहिलं होतं. परत पाठी फिरले असते तर भूतांनी त्यांची पण शिकार केली असती. पुढे जायचं म्हटलं तर भूतच होती. पण त्यांची हिंमत त्यांनी हिंमत दाखवली. त्यांनी अंधाराचा फायदा घेतला व जवळची घोंगडी डोक्यापासून गुडघ्यापर्यंत अंगावर घेतली आणि ते त्या शेकोटीजवळ गेले. भूत जिथे नाचत होती त्यांच्यापासून दहा वीस फूट लांब जाऊन शांत जमिनीवर बसले. हे बघून भूतांना वाटलं की हा आपल्यातलाच आहे. थोड्या वेळाने त्यांचा नाच थांबला. ते आता मेलेल्या माणसाचे तुकडे करून वाटून घेऊ लागले. तसा एक वाटा काढून माझ्या आजोबांजवळ एका भूताने फेकला. आजोबांना कळत नव्हतं की आता काय करावं. ते तर माणसाचं मांस खाऊ शकत नव्हते आणि खाल्लं नसतं असतं तर त्या भूतांना कळालं असतं की आजोबा भूत नाहीत. त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी तो वाटा घेतला आणि भूतांपासून अजून थोडं लांब जाऊन बसले आणि आपला वाटा आपल्या खिशातले चणे काढून ते खाऊ लागले. भूतांची खात्री पटली की हा भूतच आहे, कारण भूतच असे विचित्र वागतात. रात्र सरत आली होती. ती चार पाच भूतं त्या मेलेल्या माणसाला अख्खा फाडून खात होती. आजोबांनी त्यांचं लक्ष आजोबांकडे त्यांचं लक्षही नव्हतं. महिन्याभरापासून उपाशी असल्यासारखे ते खात होते. पहाट होत आली तसे एक भूत म्हणालं, लवकर विहिरीत चला, पहाट होत आहे. हे ऐकून ती सगळी भूतं ते उरलेलं प्रेत तसंच टाकून जवळच्या विहिरीत पटापट उड्या मारायला लागली.
त्या भूतांनी जशी विहिरीत उडी मारली तशी आजोबांनी विहिरीच्या बाजूला असलेली एक लोखंडी जाळी त्या विहिरीवर टाकली व ती जाळी कोणी काढू नये म्हणून त्यावर एक मोठा दगड ठेवला. ती भूतं आता त्या विहिरीतच बंद झाली होती. सकाळी सकाळी त्यांनी गावात येऊन ही रात्रीची घडलेली घटना अख्ख्या गावाला सांगितली. ते प्रेत कोणत्या व्यक्तीचं होतं हे काही समजत नाही, पण त्या दिवसापासून कोणी त्या विहिरीजवळ रात्री जातच नाही. या घटनेला चाळीस वर्ष झाले. ती विहीर पालघरच्या जंगलात अजून तशीच आहे. ती भूतं त्या विहिरीत अडकली ती कायमचीच. पण आता त्या बावडीला लोक भास्कर बावडी म्हणून ओळखतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की तुम्हाला पालघरचा किस्सा एक भयकथा ही नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.